प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. नगर शहरातील माऊली सभागृहामध्ये लक्ष विधानसभेचं महासंकल्प मेळावा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या पुढाकारातून तसेच शहर जिल्हा आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आयोजित केला गेला. नगर भयमुक्त करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. मागील 10 वर्षामध्ये शहराची रया गेली आहे. रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. तिकडे रोज MIDCच्या घोषणा होतात, मात्र नगरच्या MIDCकडे दुर्लक्ष होत आहे. किरण काळे यांनी सुंदर आणि विकसित शहराची संकल्पना मांडली आहे. तिला ताकद द्यायची आहे. त्यामुळे परिवर्तन होईल आणि नगर बदलेल असा विश्वास राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे.
शहरामध्ये इतकी दहशत, इतकी दादागिरी, इतकं भयाचं वातावरण आहे की येणारे हे सगळे तुम्ही खऱ्या अर्थानं शूरवीर आहे का उघडपणे आलेले, नाहीतर कोण कोण गेला याची यादी होणार, दमबाजी होणार. हे शहर भयमुक्त करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांवर आहे. आणि म्हणून या निमित्त हे शहर सगळे पुढे जात असताना दिसत आहेत, शहर बदलताना दिसत आहेत, शहर सुंदर होत असताना दिसत आहेत. अहमदनगर शहर मात्र आपण पाहतोय 10 वर्षामध्ये आणखी रया त्याची गेलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. विकासाचं कोणतं काम नाही, रोजगाराच्या दृष्टीने काही पावलं उचलले जात नाही, रस्त्यांची अवस्था असेल, हे सगळं जर पाहिल्यानंतर हे अहमदनगर शहराची दिशा प्रगतीची राहिली नाही, ही अवस्था आपल्या सगळ्यांना कळते. MIDC मधले उद्योग बंद पडत असताना दिसत आहेत. MIDCच्या रोज घोषणा चालल्या, इथे MIDC करणार, तिथे MIDC करणार आहे. त्या अहमदनगर MIDCचं काय असा जर प्रश्न विचारला तर दुर्दैवानं तिकडे कोणाचं लक्ष नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आता आपल्याला शहर बदलायचं आहे. आणि तुमचे काहीतरी घोषवाक्य जे शहर बदल काय म्हटलंय, परिवर्तन होणार, नगर बदलणार. आता हे पहा, मोठं सुंदर घोषवाक्य तयार केले. आजची तयारीच एवढी चांगली होती की आज तुम्ही किरण काळे यांचं भाषण मुद्दाम ऐका की पुढच्या काळामध्ये शहर कसं राहील, आपलं कसं विकास होईल, विकासाची वाटचाल कशी होईल, रोजगाराची निर्मिती कशी होईल. हे सुंदर शहर, व्यापाराचं सुंदर शहर जे आता फक्त वयोवृद्ध माणसं इथे राहतात, बाकी तरुण बाहेर जातात, हे चित्र दिसतं, ते बदलून टाकण्याचं स्वप्न हे आपले अध्यक्ष किरण काळे हे पाहतायत. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वतः MBA झालेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, दिल्लीसारख्या ठिकाणी शिक्षण त्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना ही सगळी दृष्टी आहे.
विकासाची दृष्टी ही फार चांगली गोष्ट आहे आणि म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ ही मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला शहरामध्ये झालेला दिसेल, विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल, भयमुक्त आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल. त्याकरता आपल्या सगळ्यांना काम हे पुढच्या काळामध्ये करायचंच आहे. आजच्या या कार्यक्रमाकरता तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन केलेच, पण आजच्या या कार्यक्रमाकरता पुन्हा अध्यक्षांचं किरण काळे यांचं कौतुक या निमित्तानं करतो. आता लोकांमध्ये जा, लोकांमध्ये राहा, त्यांचे प्रश्न समजून घ्या, त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या पाठीशी राहा. आहे भयाचं वातावरण, परंतु त्या भयामध्ये सुद्धा भक्कमपणे खंबीरपणे उभी राहणारी काँग्रेस आहे. हे वातावरण तुम्ही जे निर्माण करणार आहात तेच आपल्याला यश देऊन जाणार आहे. तशा प्रकारचं काम आपण सगळ्यांनी करावं.
ते स्वतः इंजिनियर असल्यामुळं एक अभ्यासू म्हणून आणि एक आक्रमक एक युवकांचा नेता म्हणून त्यांच्याकडं या ठिकाणी पाहिलं जातं. आणि खऱ्या अर्थाने मगाशी कोणीतरी उपमा दिली, भैयांसारखा इतका आक्रमक आहे किरणराव, मागं कुणी आहे का नाही विचार नाही करीत, पण डायरेक्ट भिडतो. आम्हाला प्रश्न पडतो, किरण लय गर्दीत नका घुसत जाऊ, पण ते कसं आहे लय हटके, तो माझ्यासारखाच आहे, नडणारा तर पक्का आहे, कोणावर अन्याय झाला तर कधीच सहन नाही होत किरणराव. म्हणजे आम्हाला पण तुमची म्हणजे इथं व्यासपीठावर म्हणून नाही, पण मला खरं किरणरावची काळजी वाटते. आम्ही पण घुसवतो, कुठं पण घुसवतो, पण आमच्या मागं थोडं यंत्रणा कधी कधी असते, काही मजा असते. <laughs> आणि हे स्वतः इंजिनियर आहे ना, हे थोडं प्रोफेशनल येतोय ना, पण हाय पक्का माणूस आहे. त्यामुळे किरणराव एकदम न डगमगता भिडणारा एक कार्यकर्ता. आणि अतिशय साहेब तुम्ही हे जीवाभावाचे लोक प्रेम केले. म्हणजे मी सुद्धा आपण 4.5 वर्षे आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, माझा एवढा काही संपर्क नव्हता, तेवढ्यापुरता तटस्थ होता, पण तुम्ही काय ही किंमत मला लोकसभेच्या निवडणुकीतच कळाली. म्हणजे तोपर्यंत एक मर्यादित आपल्या जिल्ह्याचे नेते, आपण एकत्रित काम केलं, तुम्ही महसूल मंत्री, तुमच्याकडे आम्ही कामं घेऊन आलो की तुम्ही कामं करायची, पण तुमची खरी धमक काय ताकद काय मला कळाली नाही. मला ती लोकसभेत कळाली आणि लोकसभेचा निकाल लागल्यावर कळाली, उलगाडली. म्हणजे माझ्या परस्पर काय काय यंत्रणा लावलं साहेबांनी, मला नंतर एक दिवस असंच कळत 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 गेलं, मला साहेबांचं तर काम अवघड आहे.
आज नगर शहरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने हॉस्पिटल्स आहेत. आज नगर शहरात तुम्ही बघा, तारकपूर रोडला जा, तुम्हाला रांगेने हॉस्पिटल्स सापडतील त्या ठिकाणी. आनंद ऋषीजी सारखं हॉस्पिटल आहे की जे चॅरिटेबल काम करतं. साहेब, मला एक नवीन कल्पना या निमित्तानं मांडायची आहे की नगर शहरामध्ये मी अभ्यास केला, अनेक टेक्निकल लोकांशी बोललो, मेडिकलच्या लोकांशी बोललो. नगर शहरामध्ये मेडिकल टुरिझम हा प्रमोट होण्यासाठीची पूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी आहे. फक्त या ठिकाणी जर एअर ॲम्ब्युलन्स उतरू शकेल अशी व्यवस्था करता आली, त्या ठिकाणी एअरपोर्ट करता आलं, ज्यांना फॅसिलिटीज देता आल्या, तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती तज्ज्ञ असा नर्सिंग स्टाफ, ऑक्सिजनचा प्लांट हे सगळं आपल्या सरकारच्या माध्यमातून करावं लागेल.
एक उदाहरण देतो छोटं, हैदराबाद सारखं उदाहरण घ्या. देशभरातलं लोक त्या ठिकाणी जातात, ऑपरेशन्स करतात. मला विश्वास आहे की नगरच्या जर त्या ठिकाणी मेडिकल टुरिझमला त्या ठिकाणी जर आपण प्रमोट केलं तर नगर शहरामध्ये एक मोठ्या प्रकारची व्यावसायिक चालना नगर शहरात मिळाल्याशिवाय राहणार नाही. या शहरामध्ये जी महानगरपालिका आहे साहेब, महानगरपालिकेमध्ये आत्ता मध्यंतरी एक भ्रष्टाचाराचं प्रकरण ओपन झालं. छोटा कर्मचारी नाही तर आयुक्तसारखा माणूस त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये पकडला गेला आणि त्या ठिकाणी आता सगळी ती कारवाई सुरू आहे. साहेब, मला या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सांगायचं नगरकरांना की महानगरपालिकेमध्ये शून्य भ्रष्टाचार आणण्याचं काम त्या ठिकाणी आम्हाला करायचं आहे. टक्केवारी खातात लोक त्या ठिकाणी, टक्केवारी. हा शहरातल्या रस्त्यांची अवस्था काय बघा. आज तुम्ही मी सांगतो की मी स्वतः अँटी करप्शनकडे फिर्याद दिलेली आहे की नगर शहरातल्या 778 रस्त्यांच्या कामामध्ये त्या ठिकाणी खोटे टेस्ट रिपोर्ट जोडले, कोट्यवधी रुपयांची बिलं त्या ठिकाणी लाटली गेली आणि त्या माध्यमातून जे चोर लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपले खिसे भरण्याचं काम केलं. लंके साहेब या ठिकाणी आता उपस्थित आहेत. आज थोरात साहेब नगर शहरामध्ये आले आणि लंके साहेबांचं उपोषण सुटलं म्हणून त्या ठिकाणी व्यासपीठावरती येऊ शकले. तर साहेब तुमचे तसे मी आभार मानतो. पण साहेब त्यांनी ज्या पोटतिडकीनं या शहरामध्ये या जिल्ह्यातल्या लोकांच्या समस्या घेऊन त्या ठिकाणी उपोषण केलं ते सुद्धा अत्यंत रास्त होतं, त्याला सुद्धा वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. साहेब, नगरची या ठिकाणची जी महानगरपालिकेच्या शाळा आहेत साहेब, ग्रामीण भागात आज सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळा त्या ठिकाणी मुलांना शिक्षणाची व्यवस्था देतात, पण दुर्दैवानं या शहरामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आता अस्तित्वात आहेत की नाही असा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे. मला या निमित्तानं नगरकरांना सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी सरकारच्या त्या शाळा ज्या आहेत त्या अद्ययावत केल्या, तशाच पद्धतीनं भविष्यामध्ये आपल्याला नगर शहरामधल्या ज्या शाळा आहेत महानगरपालिकेच्या त्या ठिकाणी डिजिटल करायच्यात, अद्ययावत करायच्यात, गोरगरीब मुलांना सुद्धा त्या ठिकाणी क्वालिटी एज्युकेशन जे ते मिळालं पाहिजे या विचाराचा मी आहे.
यावेळी शहर विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसकडे घेऊन किरण काळे यांना उमेदवारी देण्याची मागणी करत काळे समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी खासदार निलेश लंके, आमदार लहू कानडे, जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, मनोज गुंदेचा, संजय झिंजे, अनिस चुडीवाला, विलास उबाळे, दशरथ शिंदे, सुनील क्षेत्रे, अभिनय गायकवाड, इंजिनियर सुजित क्षेत्रे, स्वप्नील पाठक, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, उषा भगत, आशा लांडे, मीना सय्यद, हेमंत ओगले, कैलास शेवाळे, करण ससाने, किरण पाटील यांसह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.